आपण पाहू शकतो Raj Thackeray आणि आशिष शेलार एकाच मंचावर आहेत. सध्या शिवाजी पार्क जिमखान्याचा लोकार्पण सोहळा सध्या पार पडतोय. Raj Thackeray सध्या दाखल झालेले आहेत. नूतन नूतनीकृत वस्तूंचं लोकार्पण सध्या पार पडतंय. Raj Thackeray सध्या लोकार्पण स्थळी दाखल झालेले आहेत. नवीन वास्तूंचं हे लोकार्पण सध्या शिवाजी पार्कात पार पडतंय. आपण ही आत्ताची ताजी दृश्य पाहू शकतोय. मुंबईतल्या शिवाजी पार्क जिमखान्याचं नवीन वास्तूंचं लोकार्पण हा सोहळा सध्या सुरू आहे. Raj Thackeray देखील दाखल झालेले आहेत, Sachin Tendulkar दाखल झालेले आहेत. ही दृश्य मुंबईतल्या शिवाजी पार्कातली आहेत आणि या ठिकाणी जिमखान्याचं नवीन वास्तूंचं लोकार्पण सध्या पार पडतंय. आपण पाहू शकतो Shivaji Park Gymkhana नवीन वास्तूंचं लोकार्पण सोहळा सध्या पार पडतोय. Raj Thackeray, Sachin Tendulkar या दोघांचीही सध्या उपस्थिती आहे. या लोकार्पणावेळी पाहणी देखील करण्यात येते. Sachin Tendulkar, Raj Thackeray दोघेही या वास्तूत सध्या दाखल झालेले आहेत. नवीन वास्तूंच्या लोकार्पणावेळी सध्या Sachin Tendulkar पाहणी करण्यात येते. शिवाजी पार्क जिमखान्याचं नवीन वास्तूचं हे लोकार्पण पार पडतंय. सध्याची शिवाजी पार्कातली ही ताजी दृश्य तुम्ही Saam टीव्हीच्या माध्यमातून पाहू शकताय. Raj Thackeray, Sachin Tendulkar या दोघांचीही या लोकार्पणावेळी उपस्थिती आहे. आपण पाहू शकतो Sachin Tendulkar तिकडच्या वास्तूचं लोकार्पण केल्यानंतर तिकडच्या काही वस्तूंची पाहणी करण्यात येते. बॅटवर त्याने आपली स्वाक्षरी केली.
काही जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं सध्या आपण पाहू शकतोय. काही छायाचित्र या भिंतीवर लावण्यात आली आहेत आणि या छायाचित्रांमुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. शिवाजी पार्क जिमखान्यातली ही दृश्य आहेत. सध्या नवीन वास्तूचं लोकार्पण करण्यात येत आहे आणि या लोकार्पणावेळी Raj Thackeray आणि Sachin Tendulkar हे दोघेही उपस्थित आहेत. सध्या भिंतीवर लावलेल्या छायाचित्रांची पाहणी करण्यात येते आहे. जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय. इतर काही अनेक मान्यवर देखील सध्या या ठिकाणी उपस्थित आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.